भोगावती नदीच्या महापुराच्या पाण्याचा दाब दोनवडे ते बालिंगा पुलाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर असतो. महापुराचं पाणी वाहून जाण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांनी चार मोऱ्या करण्याचं आश्वासन करवीर panhala तालुक्यातील सरपंचांना दिलं होतं. पण भरावाखाली पाईप टाकण्याचं काम पुन्हा सुरू असल्याचं समजताच दोनवडे, साबळेवाडी, वाकरे गावातील शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि घातलेल्या पाईप काढण्यास भाग पाडलं. Kolhapur गगनबावडा रस्त्याचं काम गतीनं सुरू आहे. दोनवडे ते बालिंगा पूल दरम्यान दोनवडे गावच्या पूर्वेला चार मोठ्या मोऱ्या कराव्या अशी मागणी परिसरातील सरपंचांनी शुक्रवारी केली होती. दरम्यान चार मोऱ्या करण्याच्या मागणीकडे दुर्लक्ष करत भूमिगत पाईप टाकण्याचं काम सुरू होतं. काम सुरू असल्याचं समजताच राजेंद्र सूर्यवंशी यांच्यासह दोनवडेचे सरपंच बबन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वाकरे, दोनवडे आणि साबळेवाडीतील शेतकरी एकत्र आले. ठेकेदाराच्या सुपरवायझरला त्यांनी धारेवर धरलं. शेतकऱ्यांनी भूमिगत टाकलेली पाईप काढण्यास भाग पाडली. सध्या असलेल्या रस्त्याच्या उंचीपेक्षा दोनवडे इथं पाच फुटाचा तर बालिंगा पुलापर्यंत दहा फुटानं उंचीचा भराव वाढणार आहे. यापूर्वी करवीर पन्हाळ्यातील चाळीस गावात महापुराचं पाणी येत होतं. भराव वाढल्यानं ऐंशी ते नव्वद गावं पुराच्या पाण्यात जाणार आहेत. याशिवाय पाण्याची निर्गत लवकर होणार नसल्यानं हजारो एकर शेतीतील ऊस, भात पिकांना फटका बसणार आहे.
बालिंगे दोनवडे पुलावरती जे पाईपचं काम चालू होतं ते थांबवलेलं आहे. लोकांच्यामध्ये भागाभागातून मोठ्या प्रमाणात रोष या कामासंदर्भात आहे की परवाच वर्ल्ड बँकेची लोक येऊन या ठिकाणी पाहणी केली, तर त्यांनी सांगितले की या ठिकाणी जर भराव भराव पडला तर इथून पुढं तांदूळवाडीपर्यंत, panhala तालुक्यातील तांदूळवाडीपर्यंत आणि आरेबीडपर्यंत या पाण्याचा जो फुगे आहे ती जाणार आहे. त्यामुळं ज्या तीन मोहऱ्या आणि एक पाईपचा कलवर्टर धरला होता त्यातून हे पाणी निर्गत होणार नाही अशा पद्धतीने त्यांचा अहवाल त्यांनी दिलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की आणखी या ठिकाणी तीन मोहऱ्या, आता तीन मंजूर आहेत, आणखी तीन मोहऱ्या घ्या, नाहीतर बास्केट ब्रिज करा, अशा पद्धतीची मागणी आपण या ठिकाणी ठेवलेली आहे.
यावेळी शेतकऱ्यांनी जोपर्यंत मोठ्या मोऱ्या करण्याचं मान्य करत नाही तोपर्यंत काम सुरू करू देणार नसल्याचं सांगितलं. यावेळी कुंडलिक पाटील, शशिकांत पाटील, बाबासाहेब पोवाळकर, बाजीराव पाटील, वसंत पाटील, शंकर खोंद्रे, गणपती साळोखे, संभाजी अंबी, पी जी पाटील यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.